श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, कविता's किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आपल्या रेसिपीचे नाव आहे चायनीज व्हेज अख्खा नूडल्स. हे बघा, त्यासाठी मी अशी अशी मार्केटमध्ये मिळते ती नूडल्स घेतलेली अशी दोन. तर आता त्यासाठी लागणारे आपण साहित्य बघूया. तर त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी कोबी घेतला आहे थोडासा, एवढा लांबा लांबाच कापून घ्यायचा. शिमला मिरची घेतल्या आहेत दोन, ते पण लांब्या कापून घेतल्या आहेत. गाजर घेतलं आहे थोडासा लहान, तो पण उभा उभाच आपण कापून घ्यायचा आहे. कांदा घेतला आहे मी इथे दोन, तो पण उभा कापून घेतलेला आहे असा. आणि लसूण बारीक चिरून घेतलेला आहे, एक 8 एक कळ्या लसणाच्या बारीक चिरून घेतल्या आहे. थोडासा आल्याचा तुकडा घेतला आहे, तो पण बारीक कापून घेतला आहे. 3 एक मिरच्या घेतल्या आहेत, हिरव्या मिरच्या बारीक कापून, आणि कांद्याची पात बारीक कापून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ लागेल आपल्याला, आणि काळी मिरीची पूड 1 टेबलस्पून आणि विनेगर 1 टेबलस्पून. आणि इकडे मी रेड चिली सॉस घेतला आहे आणि soya sauce, dark soya sauce घेतला आहे. सर्वात आधी मी गॅस चालू करून कढई ठेवले आणि पाणी भरून ठेवलेलं आहे आणि पाणी चांगला उकळून द्यायचं. चांगलं पाण्याला उकळ आला पाहिजे, मगच आपल्याला नूडल्स टाकायचे. पण त्याच्या आधी काय करायचं, आपल्याला आधी एक ते म्हणजे मीठ टाकायचं चवीनुसार, थोडंसं एक अर्धा एक चमचा मीठ टाकायला आणि तेल टाकायचं आपल्याला. मी अर्धा एक पळी असं तेल टाकलेलं आहे. तर पाण्याला चांगला खळबळून उकळ आलेला आहे. आता आपल्याला ही जी नूडल्स आहे ती आपण याच्यामध्ये सोडून घ्यायची, म्हणजे नूडल्स बुडेन असं पाणी घ्यायचं, कशात भांड्यात टोपात घ्यायचं ते. आता चांगलं हे खळबळून उकळून दे. आता आपण जरा असं मध्ये मध्ये त्याला जरा थोडे हलवून घेऊया, म्हणजे सगळ्या बाजूने ती हे होईल. बघा, आपली नूडल्स आता झालेली आहे. आता आपण काय करायचं, गॅस बंद करूया आणि आता ही लगेच पाण्यातून काढायची, अशी पाण्यात ठेवायची नाही. आपल्याला लगेच ही पाण्यातून काढून त्याच्यावरती नूडल्सवरती आपल्याला पाणी टाकायचं आहे, थंडा पाणी काढून. तर आपण ते करून घेऊ. आता मी असं हे टोप ठेवले आणि अशी चाळणी ठेवलेली आहे, तुम्ही बेसिंगमध्ये पण पाणी काढून घेऊ शकता. आता मी हे पाणी काढते चाळणीत आणि याच कढईत आपल्याला आता करायचे. हे बघा, आता आपल्याला याच्यावरती थंड पाणी टाकून घ्यायचं आहे. आपण याच्यावर थंड पाणी टाकून घेऊ. हा बघा, हा पाणी थंड किंवा साधा असा टाकला तरी चालेल, म्हणजे ती एकमेकांना चिटकणार नाही. असं पाणी टाकून आपण त्याला असं हे करून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे मोकळी मोकळी होते मग ती, नाही तर मग ती चिकट होते. हे बघा, असं पाणी टाकलं आहे म्हणजे आता ती चिटकणार नाही, मोकळी मोकळी जाईल. हे बघा, नंतर त्याला पाणी टाकून असं हे करून घ्यायचं. हे बघा, आता आपण करायला घेऊ कढईमध्ये.
अशीच ठेवायची मोकळी मोकळी. आता आपण गॅस चालू करून घेऊ. आता तीच कढई ठेवलेली आहे मी, आता हीच कढई ठेवली आहे. तर गॅस चालू करून घेतला आहे. आता आपण याच्यामध्ये आता गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची. आता हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे सर्व करायचे, टाकून घ्यायचे सर्व. आता मी इथे तेल टाकते. इथे मी 2 पळी तेल टाकते बघा, 2 पळी भरून तेल टाकायचं. आता तेल चांगलं तापून द्यायचं. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये आलं घालून घेऊ. आलं, लसूण चांगला असा परतून घेऊ. गॅसची फ्लेम फास्टच ठेवायची. मिरची घालून घेऊ. बघा गॅसची फ्लेम फास्टच आहे. आता आपल्याला हा कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा असा मोकळा मोकळा करून घ्यायचा. गॅसची फ्लेम फास्टच ठेवायची. असं कालथ्याने चमच्याने असं फ्लेम असं म्हणजे मोकळा करून घ्यायचा कांदा. गॅसची फ्लेम फास्टच ठेवायची आणि हा चांगला असा परतून घ्यायचा. कांदा चांगला परतून झालेला आहे. आता गॅसची फ्लेम फास्टच आहे. आता आपल्याला याच्यामध्ये शिमला मिरची टाकूया आपण. टाकलेली आहे. आता गाजर टाकलेलं आहे, कोबी टाकून घेऊ. असं सर्व हे आपल्या ज्या भाज्या असतात व्हेजिटेबल्स ते सर्व टाकून घेतले आणि आपण चांगलं थोडंसं असं परतून वरतीच या भाज्या अशा चांगल्या परतून घ्यायच्या. गॅसची फ्लेम स्लो नाही करायची, फास्ट याच्यावरच करायचं हे सर्व. आपली गॅसची फ्लेम फास्टच आहे आणि भाज्या आता परतलेल्या आहेत चांगल्या. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅसची फ्लेम थोडीशी बारीक करायची आणि नूडल्स आपण जी हे करून घेतले ती आपल्याला घालून घ्यायची. बघा कशी मस्त सुळसुळीत पटकन गेली ती, तर अजिबात चिकट वगैरे झाली नाही ती. बघा आता आपल्याला काय करायचे, गॅसची फ्लेम थोडी बारीकच ठेवायची. आता आपल्या ह्याच्यामध्ये सोया सॉस टाकून घ्यायचा आहे. हे बघा आपल्या अंदाजेच टाकायचा, थोडा जेवढा तुम्हाला पाहिजे तो. साधारण 2 टेबलस्पून टाकलेला आहे. चिली सॉस टाकायचा, आपल्या आवडीनुसार आपण टाकू शकतो. विनेगर टाकूया आपण आता. विनेगर टाकलं आहे टेबलस्पून. आणि ही काळी मिरीची पूड, ही बघा काळी मिरीची पूड. आणि आपण इथे चवीनुसार थोडंसं मीठ घालू, कारण सॉसमध्ये मीठ असतं, त्या हिशोबाने आपण मीठ घालायचं आहे. तर आता आपण हे सर्व एकत्र असं करून घेऊया. आता गॅसची फ्लेम वाढवायची फास्ट आणि हे सर्व आता आपल्याला एकत्र असं करून घ्यायचं आहे. असं खालवर सगळं करून घ्यायचं. बघा असं सर्व मिक्स करून घ्यायचं चांगलं.
बघा आपले नूडल्स आता झालेले आहे. तुम्ही असं चिमट्याने पण त्याला वर खाली असं करू शकता, चिमट्याने असं वर खाली. बघा आपले नूडल्स आता झालेलेच आहे. असं आपण चिमट्याने त्याला असं वर खाली करून घेऊ शकतो असं. हे बघा असं मिक्स करून घ्यायची चांगली. झाली आपली आता नूडल्स. आता आपल्याला याच्यामध्ये कांद्याची पात घालायची आणि कोथिंबीर. कोथिंबीर हवी असल्यास ही कांद्याची पात टाकून घ्यायची आणि कोथिंबीर. मस्तपैकी आपली नूडल्स झालेली, अख्खा नूडल्स, अख्खा व्हेज नूडल्स झालेली आपली. बघ मस्त गरमागरम. चला आता गॅस घालून घेऊ. आपली झालेली आहे चायनीज व्हेज हक्का नूडल्स, मस्त गरमागरम. चला आता आपण सर्व करूया. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहे अख्खा नूडल्स. हे बघा अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहे चायनीज व्हेज अख्खा नूडल्स. तर तुम्ही नक्की ट्राय करा, थोडी मस्त, मुलांना पण खूप आवडते, तर तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.